नमस्कार, आज आपण दह्याची कढी बनवत आहोत, अगदी झटपट आणि मस्त चवीला. तर इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवत आहे बघा कढी मी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता या मिक्सरच्या जारमध्ये हिरव्या मिरच्या आपल्या आवडीनुसार घ्यायच्या आहेत आणि वाटून घ्यायच्यात, म्हणजे अगदी पेस्ट न करता पाणी न टाकता जाडसर अशी भरड बनवून घ्यायची. आता मला झणझणीत अशी कढी आवडते म्हणून मी बघा 10-15 एवढ्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या थोडंसं यामध्ये जिरं देखील टाकायचं वाटता वेळेस, अगदी थोडंसं जिरं टाकून वाटून घेते. आता हिरवी मिरची आणि जिरं आपण वाटून घेतलं आहे बघा. लसूणही खलबत्त्यामध्ये असा ठेचून घेणार आहोत आपण, भरपूर घ्यायचा लसूण. आता लसूण देखील आपण ठेचून घेतला आहे. आणि कढीसाठी लसूण बारीक करून किंवा पेस्ट वगैरे अजिबात घ्यायची नाही, ठेचूनच घ्यायचा. आता आपली ही संपूर्ण तयारी झाली आहे. आता आपण ज्या मिक्सरच्या जारमध्ये मिरची आणि जिरं वाटून घेतलं आहे त्यामध्येच आपण दही टाकणार आहोत. तर इथे दह्याची कढी बनवत आहोत आपण. इथे पाव किलो दही घेतलं आहे आणि दही जास्त आंबट नसावं किंवा खूप असं गोडसुद्धा नसावं. आता यामध्ये आपण हे गरम पाणी केलेलं आहे ते टाकून घेऊ. ह्याने काय होते ना बघा, कढीला खूप छान चव येते आणि कढी खूप अशी आंबट देखील लागत नाही, त्यामुळे आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. आता यामध्येच बेसन पीठ टाकून घेते. आता मोठ्या चमचने 2 चमच एवढं बेसन पीठ टाकते आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेते हे. आता हे सुद्धा आपण मिश्रण एकदा फिरवून घेतलं आहे. आता लगेचच फोडणीची तयारी करूया. इकडे आपण लोखंडाची कढई घेतली आहे कढी बनवण्यासाठी. यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तुम्ही तूप देखील टाकू शकता, म्हणजे तुपाची देखील फोडणी देऊ शकता. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इकडे बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर, जिरं, मोहरी आपल्याला टाकायचं आहे फोडणीमध्ये. तेल गरम झालं आहे. आपण यामध्ये अर्धा चमच मोहरी टाकणार आहोत.
अर्धा चमचच जिरंसुद्धा टाकायचं आहे. दोन्ही छान तडतडलं की यामध्ये आपण अगदी एक चिमूटभर हिंग टाकणार आहोत आणि हा ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा. कढीपत्त्याची पानं टाकायची. कढीपत्त्याची पानं डायरेक्ट तेलामध्ये टाकलं ना तर खूप उडतात ते, त्यामुळे लसूण टाका आणि नंतर ही कढीपत्त्याची पानं टाकायची. आता लसूण आपल्याला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा तेलामध्ये. आता तेल आणि हे कढीपत्ता, लसूण, जिरं छान अशी मोहरीची फोडणी बसलेली आहे बघा. लसूणसुद्धा मस्त लालसर झालेला आहे. आता या फोडणीमध्ये मी कोथिंबीरसुद्धा टाकते आणि हळद टाकून घेते. आता हे आपण जे मिश्रण केलेलं आहे दही, बेसन, हिरवी मिरची ह्याचं हे आपण या फोडणीमध्ये टाकून घेणार आहोत. छान अशी चर्र फोडणी बसली पाहिजे तेव्हा कढीला खूप छान असा स्वाद येतो आणि चवीला चांगली लागते कढी. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला सारखं फिरवत राहायचं. आता हे जे कोमट पाणी केलेलं आहे ना मी तेच या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि तेच असं आपल्याला किती पातळ किंवा घट्ट करायची कढी त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघितलं असेल मी अजिबात थंड पाण्याचा वापर केलेला नाही. यामध्ये आपण मीठ टाकायचं राहिलेलं आहे, तर आता मीठ टाकून घेते चवीनुसार आणि एक खळखळून अशी उकळी काढायची. वरून पुन्हा कोथिंबीर. अगदी मी अर्धा चम्मच साखरसुद्धा टाकून घेते. नक्की टाकून बघा, खूप छान लागते कढी चवीला आणि मस्त होते. म्हणजे साखरची आपण हिरवी मिरची टाकतो ना तर खूप झणझणीत लागते कधी कधी कढी, तर मग साखर टाकायची थोडीशी, जास्तसुद्धा नाही. आता या कढीला एक दणक्यात उकळी काढून घेऊ खळखळून, लगेचच कढी तयार होते. मस्त भाताबरोबर खा किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर सुद्धा अप्रतिम लागते.
तर बघा, छान अशी खळखळून उकळली आहे कढी आणि कढीला एकदा उकळी आली की जास्त वेळ शिजवायचं नाही बघा. आता गॅस बंद करते इथे आणि मी लोखंडाच्या कढईमध्ये ही कढी बनवलेली आहे, त्यामुळे काय करणार आहे, लगेच या दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. म्हणजे मी जास्त वेळ नाही ठेवत यामध्ये. तर ही कढी आपली तयार झाली आहे. तुम्हाला आवडली नाही आवडली मला नक्की कमेंट करून सांगा. वरून थोडासा कोथिंबीर टाकते आणि मस्त आता ज्वारीच्या भाकरी टाकते आणि कढीवर ताव मारते. तर भेटू पुन्हा नंतर छोट्याशा अशाच चवदार झटपट रेसिपीसह.